Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
दे पुढे परब्रह्म सावळे है ना, बंधनापासून उकलल्या गाठी
देता रे
बंधन असो. याप्रमाणे देखिलासी माती खाता आणि दावियाने दावियाने बांधी माता यशोदेने कृष्णाला बांधलं. का तर आई लेकराचा हा संबंध असतो, आई लेकराची माया असते ही. हो, आणि जरी लेकराला बांधलं तर माईला वाटतं उगचच बांधलं माय, उगचच बांधलं माय, तळमळी होती तिला. हो, आणि पुन्हा दहा पाच मिनिटांनी पुन्हा करशील का असं, ते तात ते तात्पुरतं म्हणतो नाही नाही म्हणजे की सोडून देते, पुन्हा जे आहे ते आहेच आहे. आईचा आणि मायेचा लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्ताईशी कळवळ्याचे.
कळवळ्याचे जाते.
ज्याप्रमाणे यशोदेने कृष्णाला उखळाला बांधलं आणि आता दुसरं जे चरण आहे ना ते शेवटला घेण्याची प्रथा आहे या अभंगामध्ये. जाळी कांबळी घेऊन काठी, गाई वळी वेणू पाठी. पण याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, यशोदेने कृष्णाला बांधलं आहे की नाही? भक्त देवाला बांधतो आहे की नाही? देव भक्त भक्त देवाला बांधतो, त्याच्या पाठीमागं कारण कोणतं आहे? त्याचं कारण तिसरं.
मोठे भावार्थाचे बळ, मोठे भावार्थाचे बळ, मोठे
तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात, देव बांधल्या जातो पण कशाने? भावबळे, भावबळे आकळे, भावनेच्या बांधल्या बांधल्या जातो.
आकळे
कशाने बांधल्या जात नाही? पैशानं नाही, नाही. हा, म्हणून दुर्योधनच्या घरचं अन्न खाल्लं नाही, पण विदुराच्या घरच्या कन्या खाल्ल्या देवानी.
कन्या
भावभक्तीचा भुकेला असतो देव, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला.
हाची दुष्काळ
मग आता एवढं बळ कोणतं होतं? यशोदेने कृष्णाला बांधलं, याचा अर्थ काहीतरी तिथं गेल्या जन्मातलं बळ आहे.
वा.
हम्म कोणी कोणाला बांधल्या जात नाही. होय, मग तुम्ही म्हणताल महाराज एखादा पोलीस एखाद्या चोराला बांधतो, मग त्याच काय काही काही माणसं म्हणतात ना, एक जण पारायण करू लागला सप्त्यातलं आणि पोलीस आले नेलं बांधून त्याला, व्यासपीठावर बसलेलं महाराज नेलं बांधून. तर लोक काय म्हणायले, न्याय राहिला नाही हो, न्याय राहिला नाही, न्याय राहिला नाही हो, साधू संतावर न्याय राहिला नाही. अहो पारायण करणार महाराज त्याला नेलं ना उचलून. हं? आणि मग कळालं पंधरा दिवसाच्या पंधरा पंधरा वर्षाच्या खाली यांनी एक खून केला होता, या महाराजांनी खून केला होता आणि तो आता त्याच्यामध्ये सापडला म्हणून बांधलं. पण लोक काय म्हणाले, न्याय राहिला नाही. आता पारायण करीत होता म्हणून बांधला काय त्याच्या हाताने खून झाला म्हणून बांधला? काहीतरी कार्यकारण भाव असेल की नाही? तसं यशोदेने कृष्णाला बांधलं, देव झाला त्यांचे बाळ. मग आता तुम्हाला प्रश्न आहे की राम दशरथांचा कोण आहे? राम आएंगे आएंगे राम आएंगे. आला आला बिचारा. हे?